हार्दिक स्वागत. एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या श्री पावणादेवी हरिनाम सप्ताह कार्यक्रमाला येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. श्री पावणादेवी देवालय, शिरगाव, तालुका devgad, जिल्हा सिंधुदुर्ग. स्वागत उत्सुक अध्यक्ष श्री सुरेश काशीराम तावडे, उपाध्यक्ष श्री जयराम रघुनाथ तावडे, सचिव श्री श्रीपत मारुती तावडे, उपसचिव श्री सूर्यकांत अनंत तावडे, सदस्य श्री सखाराम काशीराम तावडे, श्री योगेश सुरेश तावडे, श्री शिवराज रघुनाथ तावडे, श्री गुरुनाथ वासुदेव तावडे, श्री गोपीनाथ भगवान तावडे, श्री सत्यवान शांताराम तावडे, श्री रवींद्रनाथ केशव तावडे, श्री सुरेश पांडुरंग तावडे, श्री विजय नारायण तावडे, श्री चंद्रशेखर रमाकांत तावडे, श्री नीलकंठ काशीराम तावडे, सर्व बारा पाच मानकरी आणि समस्त ग्रामस्थ मंडळी, शिरगाव, तालुका devgad. श्री पावणादेवी हरिनाम सप्ताह कार्यक्रमाला तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.